ओमकार रहस्य. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो. ओम यापैकी कुठल्याही प्रकारच्या मोठ्या आकारात जर ओम काढला तर गणपतीचा आकार आपल्याला स्पष्ट दिसून येतो. यावरून आपण सगळे भारतीय गणपतीची उपासना करतो. ही गणपतीची उपासना म्हणजे ओमकाराची उपासना. सर्व देवदेवता ही ओममधूनच निर्माण झालेले आहेत. मुलाधार चक्रामध्ये गणपती राहतो. हे मुलाधार चक्र आपल्या गुद्द्वाराच्या थोडे वर असते. एखाद्या लहान मुलाला उपडी झोपवून पहा, त्याच्या नितंबाचा आकार तुम्हाला उलट्या ओमसारखा दिसेल. आरशामध्ये नाकाचा आकार निरखून पहा, तुम्हाला नाकाचा आकारही ओमसारखाच दिसेल. मांडी घालून बसा, आपण जणू काही ओमवरच बसलो आहोत असा अनुभव येतो. पाठीच्या कण्यातून ओमची शेपटी व डोक्यावरून गेली आहे हे स्पष्टपणे जाणवतो. ओमकारम परब्रह्म नित्यम ध्यायंती योगिन. ओमकार हेच परब्रह्म असून या परब्रह्माचे योगी नित्य ध्यान करतात. ओममध्येच सर्व देवदेवतांचे निवास आहे. ओमकारातून सर्व सृष्टी निर्माण झालेली आहे. अशा प्रकारे मानवी देह हा ओमपासूनच बनलेला आहे. मानवी देहात ओमशिवाय दुसरे काहीही नाही. प्रकाश मार्गाची साधना केली असता ओमकार रूपी परब्रह्माचा अनुभव येतो. माणसाच्या नाभी प्रदेशाचे अवलोकन केले तर तेथेही ओम उलटा बसलेला आहे असे दिसून येईल. माणसाच्या छातीच्या प्रदेशाकडे निरखून पाहिले असता तेथे तर ओम उलटा व सुलटा दोन्ही आकारात बसलेला आहे असे दिसून येईल. भुवया व ओठाचे आकारही ओमसारखेच आहेत. अशा प्रकारे मानवाच्या देहात सर्वत्र ओमचे अस्तित्व आहे. यावरूनच ओमपासून सर्व सृष्टी निर्माण झाली असे म्हणतात ते खरे आहे. बायबल व कुराणामध्येही प्रथम शब्द होता व शब्दापासून सर्व निर्माण झाले असे म्हटले आहे. हा शब्द म्हणजेच ओम. कुठल्याही ध्वनीचे लक्षपूर्वक निरीक्षण केले असता ओम आज ध्वनी ऐकू येईल. ओम या ध्वनीवर मन एकाग्र केले असता ब्रह्म साक्षात्कार होतो. मनाची एकाग्रता होत नाही. ही मनाची एकाग्रता साध्य करण्यासाठी श्वास घेताना सो व सोडताना हम असे म्हणावे. प्रत्यक्षामध्ये श्वास घेताना सो हा ध्वनी आपोआप होत असतो व श्वास सोडताना हम हा ध्वनी आपोआपच होत असतो. या आपोआप होणाऱ्या ध्वनीकडे लक्ष केंद्रित करावे.
वर्ष 2 वर्ष अभ्यास केल्यावर हे जमू लागले. याला अजपाजप असेही म्हणतात. पूर्वजन्मामध्ये जर साधना केलेली असेल तर ही साधना 1-2 दिवसांमध्ये सुद्धा जमू लागते. काही अतिभाग्यवान साधकांना ही साधना तात्काळ जमते, मग लगेच एकाग्र होते. इतकेच नव्हे तर मन तल्लीन होऊन ध्यान दृश्यही दिसू लागतात व थोडाफार अभ्यास केल्यानंतर चिदाकाशात प्रवेशही प्राप्त होतो. ज्याची पूर्वजन्मातील किंवा या जन्मातील कर्म वाईट आहे, ज्यांचे वाईट विचार आहेत, जे ईर्ष्या द्वेष मत्सर करतात, आत एक बाहेर एक असे वागतात, ज्यांचे प्रारब्ध अशुद्ध आहे, अशा लोकांना ही साधना प्रयत्न करूनही साध्य होत नाही. अशा लोकांनी एखाद्या सिद्धपुरुषाची सेवा करून प्रथम आपले प्रारब्ध शुद्ध करावे. सिद्धपुरुषाची सेवा करत असताना एखाद्या देवतांच्या स्तोत्राचे लाखो पाठ करून आपले मनही शुद्ध करावे व देवतेची कृपा संपादन करावे. योग्य वेळ आल्यावर सिद्धपुरुष सोहम साधना कशी करावी हे शिकवतात. एकदा एका व्यक्तीने एका प्रकाशमार्गी सत्वपुरुषाला सोहम साधना कशी करावी ते विचारले. या व्यक्तीच्या घरामध्ये पिशाच शक्ती होती, परंतु सत्पुरुष दयाळू असल्या कारणाने त्याने त्याला सोहम संबंधी थोडंफार मार्गदर्शन केले. तेव्हा त्या व्यक्तीने नेमका सोहम स्वर कसा घ्यायचा व सोडायचा त्याचे प्रात्यक्षिक दाखवण्यास सांगितले. सत्पुरुष दयाळू असल्या कारणाने त्याने प्रात्यक्षिक दाखवण्याचा प्रयत्न केला, परंतु ते त्या सत्पुरुषाला शक्य झाले नाही. समोर बसलेली व्यक्ती अपात्र असल्या कारणाने आज्ञाचक्रातून श्वास घेणे त्याला जमेनासे झाले. सोहम साधना म्हणजे ओंकाराची साधना. या साधनेवर साधकाचे नियंत्रण असते. किंबहुना आपण परब्रह्माच्या प्रांतात प्रवेश केल्यानंतर खऱ्या अर्थाने ओम काराची साधना सुरू होते. अपात्र व्यक्तींना तसेच ज्यांचे प्रारब्ध अशुद्ध आहे अशा व्यक्तींना ही साधना प्राप्त होत नाही, सिद्ध होते. अगदी सत्पुरुषाला ही साधना दयाळू बुद्धीने एखाद्याला द्यायची ठरवली तरी तो तसे करू शकत नाही, हे ह्या गोष्टीवरून सिद्ध होते. या ओममधूनच सारे ब्रह्मांड निर्माण होतात, सर्व देवी देवतांना निर्माण होतात. वृक्षाच्या मुळाला पाणी घातल्यानंतर ज्याप्रमाणे फांद्या व पाने संतुष्ट होता, त्याचप्रमाणे ओंकाराची उपासना केल्यावर सर्व देवी देवता संतुष्ट होतात. असा हा ओंकार श्वासाच्या रूपाने सर्वांच्या अंतरंगात राहतो, म्हणून तो सर्वांचा आहे, सर्व काही त्याच्यात सामावले आहे. ओंकाराचा महिमा हा असा आहे.
व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल व्हिडिओला लाईक करा. जो कोणी चॅनलवरती नवीन असेल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. स्वामी सेवा, स्वामींचे अनुभव, नित्यसेवा कशी करावी, काही आध्यात्मिक गोष्टी, मोटिवेशनल टॉक्स हे आपण सर्व आपल्या चॅनलवरती शेअर करत असतो. तर मित्रांनो, नक्की सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी तुमचे मनपूर्वक आभार. आणि व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जाऊ नका. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला सुद्धा विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.